नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा शिक्षक बांधवांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण शाळा सुरू होऊन जवळपास 2 महिने झालेले आहेत आणि आता व्यवस्थित ॲडमिशन वगैरे झालेले आहेत. पण आता हे ॲडमिशन आपल्याला ऑनलाईन घ्यावं लागत असतात. जसे की तुम्हा सर्वांनाच माहीत असेल, स्टुडंट पोर्टल असेल किंवा युडायस प्लस असेल, या दोन्ही पोर्टलवर आपल्याला विद्यार्थी ऑनलाईन घ्यावा लागत असतात आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची व्यवस्थित माहिती भरावी लागत असते. तर मित्रांनो, हे काम बऱ्याच शिक्षक बांधवांना जमत नाही, खूप सोपे असते, पण माहिती अभावी हे काम शिक्षक बांधवांना दुसरीकडे कुठेतरी द्यावे लागते, त्यामुळे हे काम त्यांना करता येत नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओवर स्टुडंट पोर्टल असेल किंवा युडायस पोर्टल असेल या संदर्भामध्ये सविस्तर असे व्हिडिओ बनवणार आहोत. या सर्व व्हिडिओ बघून तुम्हाला हे काम अगदी तुमच्या फोनवर घरबसल्या किंवा जिथे असाल तुम्ही तिथे हे फोनवर करता येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये युडायस प्लसमध्ये दुसऱ्या शाळेतील विद्यार्थी ॲड कसा करायचा या संदर्भामध्ये लाईव्ह डेमो पाहणार आहोत. म्हणजेच विद्यार्थी दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत आला आहे आणि त्याला आता युडायस प्लसला ऑनलाईन आपल्या शाळेत घ्यायचं आहे, तर कशा पद्धतीने घ्यायचं हे आपण पाहणार आहोत. तर आता युडायस प्लसमध्ये विद्यार्थी आपल्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर युडायस प्लस विद्यार्थी प्रमोशन कसे करावे, युडायसमध्ये विद्यार्थी नॅशनल कोड कसा प्राप्त करावा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर युडायस प्लस विद्यार्थी माहिती कशी भरायची आहे, युडायसमध्ये नवीन विद्यार्थी नोंद कशी करायची आहे, युडायस प्लसमध्ये विद्यार्थी कसे अपडेट करायचे, त्यानंतर पहिलीचे विद्यार्थी समाविष्ट कसे करायचे, या संदर्भामध्ये हे आणि भरपूर असे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग आज आपण जाणून घेऊया युडायस प्लसमध्ये विद्यार्थी ॲड कसे करायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ब्राउझरवर यायचं आहे, गुगल असेल, क्रोम असेल, आणि इथे आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे युडायस प्लस. जसे की या ठिकाणी मी सर्च केलेले बघा युडायस प्लस, इथे असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होईल. तुम्ही आता इथे पण डायरेक्ट लॉग इन करू शकता, इथे क्लिक करू शकता. त्यानंतर स्टुडंट मॉड्यूल दिसते तुम्हाला, इथे पण डायरेक्ट क्लिक करू शकता. युडायस प्लसची वेबसाईट ओपन झालेली आहे, तिथे क्लिक करूया. या वेबसाईटवर ओपन केल्यानंतर इथे पाहूया अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसेल. इथे थोडंसं वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे udise plus school data capture या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला ओपन होते बघा. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रोफाईल अँड फॅसिलिटीज आहे, टीचर मॉड्यूल आहे, त्यानंतर स्टुडंट मॉड्यूल आहे, रिपोर्ट मॉड्यूल आहे. तर आता इथे आल्यानंतर स्टुडंट मॉड्यूलला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशी स्क्रीन ओपन होते. थोडं वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि इथे बघा सिलेक्ट स्टेट, तर या सिलेक्ट स्टेटला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि आपलं राज्य इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर गो बटनाला क्लिक करायचं आहे. इथे अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसेल. करंट अकॅडमिक इयर 2024-25 असेल आणि खालच्या बाजूला असेल 2023-24. तर आपल्याला आता 24-25 या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर स्कूल इन्फॉर्मेशन दिसेल, याला क्लोज करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला क्लिक केल्यानंतर बघा इथे आपले वर्ग दिसतात, सेक्शन दिसतात, बॉईज किती आहेत, गर्ल किती आहेत, त्यानंतर टोटल किती आहे आणि इथे करेक्शन करण्यासाठी ॲक्शन किंवा व्ह्यूज आपण करू शकतो. तर आता आपल्याला इथे सर्वात वर जायचं आहे. सत्यमेव जयते इथे दिसते आहे बघा, बाण आहे एक, त्या बाणाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर भरपूर असे ऑप्शन ओपन होतात. तर आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता विद्यार्थी इम्पोर्ट करायचा, या पर्यायाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते. थोडं वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि आता इथे दोन ऑप्शन दिसतात, इम्पोर्ट विदिन स्टेट आणि इम्पोर्ट आउटसाईड स्टेट. तर आपल्याला इथे बघा खाली एक ऑप्शन आहे ड्रॉप बॉक्स किंवा ॲक्टिव्ह स्टुडंट लिस्ट, इथे पाहू शकतो आपण. तर आता आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करायचा, तर हे तुम्हाला गो बटन दिसतं आहे, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते. तर बघा इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला सर्च बाय PEN, PEN म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर असतो, तो इथे टाकायचा आपल्याला. इथे बघा विद्यार्थी जर घ्यायचा असला तर इथे स्टुडंट PEN टाकायचा आणि त्याची डेट ऑफ बर्थ टाकायची, पूर्ण डेट ऑफ बर्थ. तर आता PEN number कुठून काढायचा, तर त्यासाठी आपल्याला इथे गेट PEN, बघा इथे परत एकदा दाखवतो, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता get PEN and date of birth. इथे आपल्याला त्याचा आधार क्रमांक टाकायचा आणि डेट ऑफ बर्थचं इसवी सन टाकायचं. त्यानंतर आपल्याला तो PEN number दिसेल. तर इथे मी क्लिक करतो, बघा इथे विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आणि खाली इयर ऑफ बर्थ विद्यार्थ्याचं इसवी सन टाकायचं आहे. इथे आपल्याला खाली PEN number दिसेल. इथे मी विद्यार्थ्याचा आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे आणि विद्यार्थ्याचं इयर ऑफ बर्थ इसवी सन टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं सर्च बटन दिसते बघा, इथे क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूला इथे स्टुडंट PEN number दिसतो आणि इकडे विद्यार्थ्याची पूर्ण डेट ऑफ बर्थ दिसते. तर हा नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा किंवा नोट डाऊन करून घ्यायचा आहे आणि त्याची जी डेट ऑफ बर्थ आहे ती पण कॉपी करून घ्यायची आहे.
तर हा कॉपी करून घेत असताना व्यवस्थित कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जी जन्मतारीख दिसते विद्यार्थ्याची ती पूर्ण कॉपी करून घ्यायची, कारण थोडी जर चूक असेल तर आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करता येत नाही. तर आता इथून आपल्याला बॅक जायचं आहे. इथे बॅक आल्यानंतर स्टुडंटचा जो नंबर आपण कॉपी केलेला आहे तो टाकायचा. त्यानंतर डेट ऑफ बर्थ DDMMYY पूर्ण डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याची इथे टाकायची. तर या ठिकाणी मी टाकून घेतो. इथे विद्यार्थ्याचा PN number टाकलेला आहे जो की 11 अंकी नंबर आहे. त्यानंतर बरोबर टाकलेली आहे. आता तुम्हाला इथे गो बटन दिसतंय बघा, इथे गो बटनाला क्लिक करायचं आहे. जसे आपण गो बटनाला क्लिक करू त्यानंतर बघा आता हा विद्यार्थी इथे ओपन झालेला आहे. पण हा विद्यार्थी सदरील शाळेने ड्रॉप बॉक्स केलेला नाही किंवा आउट ऑफ बॉक्स केलेला नाही, त्यामुळे हा विद्यार्थी इथे आपल्याला हा इम्पोर्ट करता येत नाही. तर आता तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तर सदरील शाळेला तुम्ही सांगायचं आहे की हा विद्यार्थी आमच्याकडे आलेला आहे आणि हा तुम्ही लीव TC करा किंवा ड्रॉप बॉक्स करा, त्यानंतरच हा विद्यार्थी आपल्याला इथे इम्पोर्ट करता येतो. दुसरा विद्यार्थी आपल्याला इथे इम्पोर्ट करायचा आहे, त्यासाठी परत तुम्हाला गेट PNवर जावं लागेल. इथे त्याचा आधार क्रमांक टाकावा लागेल. आधार क्रमांक टाकल्यानंतर परत आपल्याला PN number तो काढावा लागेल. इथे मी आधार क्रमांक टाकून घेतो. इथे आधार क्रमांक आणि डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे. त्यानंतर सर्चला क्लिक करायचं आहे. परत या ठिकाणी या विद्यार्थ्याचा जो स्टुडंट PN number आहे आणि डेट ऑफ बर्थ आपल्याला कॉपी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बॅक जायचं आहे आणि परत इथे स्टुडंट PN टाकायचा आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. इथे बघा आता हा विद्यार्थी इथे समोरील शाळेच्या ड्रॉप बॉक्समध्ये आहे, तर हा आपल्या शाळेमध्ये आपण घेऊ शकतो. तर त्यासाठी थोडंसं खाली यायचं आहे, खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि इथे आल्यानंतर बघा इम्पोर्ट टू 2024-25 दिसतंय बघा हे, आणि इथे त्याचा क्लास दिसतो आणि सेक्शन, इथे डेट ऑफ ॲडमिशन, त्या विद्यार्थ्याला आपण ॲडमिशन कधी दिले आणि समोर आपल्याला इम्पोर्ट करायचं आहे. तर करायचं आहे त्याचा क्लास, कोणत्या क्लासमध्ये घेतला विद्यार्थी आपण तो क्लास, त्यानंतर सिलेक्ट सेक्शन A B काय तुमच्याकडे असेल तो, आणि इथे या विद्यार्थ्याला आपण ॲडमिशन कधी दिले ते सिलेक्ट करायचं आहे आणि इथे सिलेक्ट केल्यानंतर इम्पोर्टला क्लिक करायचं आहे. तर बघा इम्पोर्टला क्लिक केल्यानंतर are you sure you want to import the student, त्याचं विद्यार्थ्याचं नाव दिसते आणि क्लास इथे दिसतोय. तर या इथे कन्फर्मला आपल्याला क्लिक करायचं. स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड, तर हा विद्यार्थी आता सक्सेसफुली आपल्या शाळेच्या ज्या क्लास असेल त्या क्लासमध्ये आलेला आहे. याला ओके करायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला खूपच महत्त्वाची आहे, तेव्हा ही आणि इतर भरपूर अशी माहिती आपल्याला या चॅनलवर भेटणार आहे. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.